नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही अक्षयच्या रूममध्ये आलेली असते अर्थाला घेऊन. अक्षय तिच्याकडे एकटक बघतो आणि म्हणतो की मला असं का वाटतंय कोणीतरी ओळखीचा आल्याचा भास होतोय. पण मग रेवा रमा त्याला म्हणत असते की अर्थाला देण्यासाठी मी आली आहे. तेव्हा आता रेवा तिथे येते आणि रमाला बघून ती म्हणते की काय गं, तू कशी काय अक्षयच्या रूममध्ये आलीस? तुला कोणी सांगितलं की अक्षयची खोली इथे आहे ते? तर रमा म्हणते की मला आंटीने सांगितलं. रेवा म्हणते की कोणते आंटी? तुला पहिल्याच दिवशी त्यांनी अक्षयची रूम का दाखवली असेल? तुझा पहिलाच दिवस आहे ना? अक्षय म्हणतो की अच्छा, I mean पहिला दिवस आहे का? पण मग मला ही ओळखीची का वाटते? रेवा म्हणते नाही नाही, तिचा आज पहिलाच दिवस आहे अक्षय, ती आज पहिल्यांदाच आली अर्थाचा सांभाळ करायला. तेव्हा आता अक्षयला राग आलेला असतो. अक्षय म्हणतो की रेवा, माझ्या आईला काही बोलायचं नाही हां. त्यानंतर आता रमा ही अक्षयला अक्षयकडे अर्थाला देते आणि मग त्यानंतर अर्था खूप शांत असते, तरी अक्षय तिला ओरडतच असतो की कोणी नवीन माणसं आली ना जरा नीट बोलत जा रेवा, काय वाटेल ते बोलत जाऊ नकोस. इकडे रमाला खूप बरं वाटत असतं अक्षय आणि रेवाचं भांडण झालं हे बघून. तेव्हा तर रेवा म्हणते अक्षय सॉरी ना, मी पुन्हा नाही बोलणार आईंना काहीच, त्या माझ्याही आईच आहेत ना, मग मी त्यांना असं कसं बोलेल, मी तर फक्त ओळख सांगत होती ना. त्यानंतर अक्षय हा म्हणतो की रेवा तू घे बरं हिला. आता रेवा अर्थाला घेते आणि अर्था जोरात जोरात रडायला लागते. त्यानंतर अक्षय म्हणतो एक मिनटं, ती रडती, तिला सवय नाही वाटतं रेवा तुझी, एक काम कर माझ्याकडे दे बरं पुन्हा. आता रेवा पुन्हा अक्षयकडे अर्थाला ठेवते, तेव्हा ती पुन्हा शांत होते. मग अक्षय म्हणतो परत तू घेऊन दाखव बरं मला अर्थाला. आता परत अर्था रेवा ही अर्थाला घेते तर अर्था पुन्हा रडायला लागते. त्यानंतर इकडे रमाला हसायलाच येतं. रमा म्हणते की अय्यो क्राईंग बेबी, आणि ती असं इंग्लिशमध्ये बोलत असते जेणेकरून कोणाला समजायला नको की ही रमाच आहे. इकडे आता अक्षय पुन्हा तिला घेतो तर रेवाकडून अर्था अक्षयकडे गेली की शांत व्हायची आणि अक्षयने रेवाकडे दिलं की अर्था रडायला लागायची. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अरे हिचं तर वेगळंच आहे, ही तर माझ्याकडे शांत बसते आणि तुझ्याकडे आली की रडते. तेव्हा आता रमा म्हणत असते की बॅड लक, काय करणार आता. तेव्हा आता तिचं हिंदी बोलणं चालू असतं आणि मध्ये मध्ये इंग्लिश बोलत असते ती. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रेवा अगं ही बघ ना अर्था यांच्याकडे सुद्धा राहते, ही यांचा पहिलाच दिवस आहे तू म्हणते ना, पण तरी ह्या बाईकडे अर्थ राहिली म्हणजे ही बाई सांभाळू शकते अर्थाला, पण असं कसं होऊ शकतं ना. मग आता रमा ही म्हणत असते की मी येतेच असं म्हणून रमा ही अर्थाला घेऊन बाहेर जाऊन दरवाजाच्या गॅपमधून ऐकत असते की अक्षय नक्की काय म्हणत आहे. तेव्हा आता अक्षयकडे रेवाला म्हणत असतो की या बाईचं तू म्हणतेस ना पहिलाच दिवस आहे, पण मला असं का वाटते की मी कुठेतरी हिला बघितलंय. तेव्हा रेवा म्हणते की अरे अक्षय असं काही नाही आहे, ती अर्थाचा सांभाळ करायला आली, बेबीसिटर आहे ती, असं काही म्हणू नकोस. तेव्हा तिकडे रमाला खूप हसायला येत असतं. रमा म्हणते की बाकीच्या घरच्यांनी कोणीच मला ओळखलं नाही, पण अक्षय तू तर मला ओळखलं नाहीस.
सर्वात जास्त आनंद देणारा आहे माझ्यासाठी. मी खूप खुश आहे अक्षय. तेव्हा आता रेवा म्हणत असते की बोल मग अक्षय, काय बोलणार आहेस आज तू? अक्षय म्हणतो की हे बघ, इतक्या दिवसांपासून अपूर्ण गोष्ट मी तुला म्हणालोय आणि मी घरच्यांनासुद्धा सांगितलंय की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ते. रेवा, मी आपल्या प्रेमाची कबुली दिली घरच्यांना, तेव्हा आता आपण अपूर्ण राहिलेल्या गोष्टी पूर्ण करायला हव्यात. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. रेवा म्हणते की हो अक्षय, करायचं आहे ना मला लग्न, पण मग तू बरा तर हो अगोदर. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी खूप स्वप्न बघितली होती आणि मला दोन वर्षात काय झालं हे काहीच आठवत नाही आहे ना रेवा. तेव्हा तू मला मदत कर, काय घडलं होतं ते, दोन वर्ष आपलं प्रेम का थांबून राहिलं हे सांगशील ना मला? तेव्हा रेवा म्हणते काय नाही रे अक्षय, काहीच इतकं काही घडलेलं नाही आहे, फक्त एवढंच की घरच्यांकडे मी येत नव्हती जास्त, पण आता माझं येणं जाणं वाढलं आहे आणि माझं आणि घरच्यांचं सुद्धा एक प्रकारे बॉन्ड तयार झाला आहे. पण मग आता ह्या गोष्टी ऐकून इकडे रमाला धक्काच बसतो. रमाच्या पायाखालची जमीनच सरकते. रमा म्हणत असते की आता मला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा आता रमा बाहेर येते आई आजींकडे आणि आई आजी तिला म्हणत असतात की काय गं, झालं का अर्थाला सांभाळून, झोपते ना ती? रमा म्हणते की ती झोपली, स्लीपिंग स्लीपिंग. मग आता आई आजी म्हणतात की वा, पहिल्या दिवशी तू चांगलाच रिस्पॉन्स दिला, आता आम्हाला आहे ना फुल डेसाठी एक बाई हवी आहे, तुला जमेल का? तुझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण असतं? तेव्हा रमा सांगते की no family, I am a single, no boyfriend, असं इंग्लिशमध्ये बोलत असते. तर सीमा म्हणते की हो आई, थांबा ना, कशाला घाई करताय, आपण एकदा रमाला विचारायला हवं आणि ह्या बाईला तुम्ही फुल डे ठेवलं तर रमाला इकडे यायलासुद्धा मिळणार नाही, असं नका ना करू. आई आजी म्हणतात की सीमा तू गप्पा बस, माझा निर्णय झाला आहे. बघितलं ह्या मुलीने पहिल्याच दिवशी किती सा छान सांभाळलं त्या अर्थाला, बिलकुल रडायचा आवाज येत नाही आहे, ह्या पोरीला जमेल. तेव्हा आनंद म्हणतो की जरा हळूहळू विचार करूनच निर्णय घ्या. आणि आनंद हा हळूहळू रमाकडे बघत असतो आणि हसतसुद्धा असतो. तेव्हा आता रमा म्हणत असते की माझ्याकडे एक सर्टिफिकेट आहे माझ्या आश्रमातलं, त्याच्यावर तुम्ही सिग्नेचर करा, माझा लाईव्ह I D proof हवा आहे ना तुम्हाला. तेव्हा आनंद बेस्ट ऑफ लक म्हणत असतो रमाला, कारण ह्या पेपरवरती सह्या केली तर पुढे त्याचा खूप फायदा होणार असतो रमाला. आता आईआजींकडे तिथे सर्टिफिकेट देते आणि म्हणते की याच्यावर तुम्ही सही करा. आता आईआजी त्याच्यावर सही करतात आणि रमा म्हणते की माझं काम झालं. दुसऱ्या दिवशी रमा ही घरामध्ये येते आणि रमा खूप ओली झालेली असते. तेव्हा आई आजी तिला म्हणतात की अगं तुझं तोंड तर पुस, किती ओली झाली आहेस तू, पुस बरं ते पाणी, सगळं पाणी पाणी झालं आहे घरामध्ये. तेव्हा आता रमा रुमाल घेते आणि तोंड पुसते, तर रमाचा मेकअप केलेला सर्व त्या रुमालाला लागतो. तेव्हा आई आजी म्हणतात की हे काय पावडर, कलर कसला कलर लागला हा. आता इकडे आनंदला टेन्शनच आलेलं असतं. पण मग आई आजींच्या लक्षात येतं, त्या म्हणतात की कलर म्हणजे तू उषा नाही आहेस, तू रमाच आहेस ना? रमा म्हणते हो मी आहे रमा, आणि मी का खोटं बोलू, काल तुम्ही त्या पेपरवरती सह्या केल्या ना पेपर न वाचता, आता माझ्याकडे प्रूफ आहे, मी कुठेही जाऊ शकणार नाही, असंही मी ह्या घराची सून आहे. तुम्ही समजतात काय स्वतःला? मला ह्या घराच्या सुनेला तुम्ही बाहेर हकललं, वरतून इथे येण्याची परमिशन नाही आहे, हा कोणता कायदा आहे? मी ह्या घराची सून आहे, मी मोलकरीण नाही आहे. तेव्हा जान्हवी म्हणत असते की ही रमा आहे. अरे आनंद, हे काय चाललंय, ही तर रमा आहे. आनंद म्हणतो मला माहिती आहे, मीच हा प्लॅन केला होता. जान्हवी म्हणते तू माझ्याशी खोटं बोललास आनंद, मला नाही सांगितलं ही गोष्ट.
तेव्हा आनंद म्हणतो की तुझ्या पोटात काही राहत नाही ना म्हणून. पण आई आजी खूप चिडलेल्या आहेत. त्या म्हणतात की रमा, तुझी इतकी हिंमत आणि तू मला फसवतेस, इतका मोठा प्लॅन करून तू मला फसवणार होतीस, माझ्याशी खोटं बोलणार होतीस, माझ्या इतकं वाईट कोणी नाही, चालती हो या घरामधून. रमा म्हणते मी कुठेच जाणार नाही, काल तुम्ही न वाजता ह्या पेपरवरती सह्या केल्या ना, हे बघा पेपर. लगेच आई आजी तो पेपर घेतात आणि फाडायला लागतात. म्हणतात बस गेला तुझा प्रूफ, आता काय करशील, चल चालती हो. रमा म्हणते नाही, मी नाही जाऊ शकत, असे हा पेपर डुप्लिकेट होता, ओरिजिनल पेपर तर मी घरीच ठेवून आली आहे. तेव्हा आता मी इथून कुठेही जाणार नाही. तुम्ही म्हणतात ना अक्षयला बरं करायचं आहे, मग ती रेवा त्याच्या अवतीभोवती फिरते ते तुम्हाला चालतं आणि मी सून आहे तर मी ह्या घरात यायचं नाही, नाही मी येणार ह्या घरामध्ये, मी इथेच राहणार. तेव्हा आई आजींना खूप राग येतो. म्हणतात माझ्याशी खोटं बोलली तर बोलली आणि वरतून घरामध्ये येण्याचा आव करत आहेस का, आता तर मी तुला घरातसुद्धा घेणार नाही. पण रमा म्हणते मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, मी इथून कुठेही जाणार नाही, मी माझ्या अक्षयला डोळ्या देखतच बघणार आणि त्याला बरं करणार, मीच आहे त्याला बरी करणारी. तेव्हा आता हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये रेवा आणि रमाचं भांडण बघून अक्षय हा खूप चिडलेला असतो. तो सीमाला म्हणतो की ती नवीन बाई कोण बेबीसिटर आहे ना अर्थाला सांभाळायला आलेली, तिला ह्या घरातून जायला सांग, ती त्या रेवाला वाटेल ते बोलते, तिचा अपमान करते, हे चाललंय काय? तेव्हा सीमाला धक्काच बसतो. मग आता आई आजीने रमाला सांगितलेलं असतं की तू रमा मुकादम म्हणून नाही तर रमा स्वतःची आधीची ओळख म्हणून इथे यायचं. तेव्हा आता रमा दोन वेण्या घालून ड्रेस घालून आलेली असते. तर आई आजी तिला बघतात आणि म्हणतात की हे काय रमा, मी तुला काय सांगितलं होतं की तू आधीची रमा बनून इथे यायचंस. तेव्हा रमा म्हणते हे काय दोन वेण्या घातल्या आई मी. तेव्हा आता आई आजी म्हणतात की हे बघ, तुझ्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ना ते माझ्याकडे दे, हे मंगळसूत्र तू घालायचं नाहीस कारण तू मुकादम नंतर झालीस, त्याच्या अगोदर तू मंगळसूत्र नव्हती घालत ना, मग दे माझ्याकडे काढून. आता तर रमाला धक्काच बस. पण मग नाईलाजाने रमाला ते मंगळसूत्र काढून आई आजींना द्यावंच लागतं. तर प्रेक्षकांना पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप जबरदस्त ट्विस्ट आले. आता रमा ते मंगळसूत्र खरोखर आई आजींकडे देते की तात्पुरतं तिला घरात घुसण्यासाठी तिने पुन्हा एकदा प्लॅन केला, हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत रहा मुरंबा. धन्यवाद.